जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
29, 29, 2900 रुपये, 2950 रुपये, 7500 रुपये, 3175, 28, 28.25, 28.5, 29.75, 29.25, 29.29, खापे बरे, 2950 रुपये, 2950 रुपये, 2900, हा, 2950 रुपये, 2950, 25, 31, 25, 50, 3150 रुपये, 3150, 3175, 3000 रुपये, 31 रुपये, 29 झाले, 2900, 29, 29.5, 2900 रुपये, बरोबर, 31, 31 बरे आहे बरोबर, हे आगे 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, बोलायच तू ना, 3125 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये, 3000 रुपये, 60 रुपयाला 2 किलो मीडियम, 60 करो, 60 करो, 3050 रुपये, एक दोन 3050 28 रुपये, 28.5, 29.75, 29 रुपये, 3000 रुपये, 3000 बरे, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, एक किलो 3000, 3000 रुपये किलोला 3000, 28, 2900 रुपये, 29.5, 3000 रुपये, 3025 रुपये, 3050 रुपये, गोल्टा मीडियम 75, 31 रुपये, 3100 रुपये, 31.25, 31 रुपये मीडियम, 3000 रुपये, 3000, 25, 50, 31, 31.25, 31.5, 31.5, 32.75, 32.75 रुपये.